नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची बालकल्याण संकुलला भेट, संस्थेसाठी आवश्यक मदतीची ग्वाही. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बालकल्याण संकुलाला भेट देऊन संस्थेच्या कार्यपद्धतीची पाहणी केली आणि आवश्यक सहकार्य करण्याची ग्वाही दिली. पालकमंत्री आबिटकर यांनी संस्थेतील मुलांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी शिशुगृह, बालगृह आणि कन्या बालगृह यांना भेट देऊन तेथील परिस्थितीची माहिती घेतली. संस्थेसाठी आवश्यक असलेल्या सुविधांमध्ये सुधारणा करण्यात येईल, तसेच शासनाकडून मिळणारं अनुदान पूर्ववत सुरू करण्यासाठी प्रयत्न करू, असं त्यांनी सांगितलं. संस्थेत दाखल होणाऱ्या मुलांच्या वैद्यकीय तपासणीसाठी सीपीआर रुग्णालयात विशेष सोय करण्याची गरज असून त्यासाठी एक खिडकी योजना किंवा तत्सम सुविधा निर्माण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. बालकल्याण संकुलाला नुकताच राज्य शासनाचा बालस्नेही राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला असून संस्थेच्या कार्यकर्त्यांचंही त्यांनी कौतुक केलं. यावेळी जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेचे उपाध्यक्ष व्ही बी पाटील, मानद कार्यवाह पद्मजा तिवले, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे यांच्यासह विविध अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.